चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
रामनवमी दिवशी रामाची एक स्तुती, हे संकल्पना करावी, एवढीच माझी भावना आहे आणि ती परमेश्वराने करून द्यावी, एवढीच इच्छा आहे.
चंदगड तालुक्यामध्ये साकारत आहे रामलल्लाची लाकडामधील मूर्ती. सुनील सुभाष काणेकर यांच्या हस्ते पाटणीफाटा येथे कृष्णा सुतार यांनी घेतलेला संकल्प पूजा आज सुरुवात करण्यात आली. चंदगड तालुक्यातील पाटणीफाटा येथील कृष्णा सुतार यांनी यापूर्वी तुकोबारायांची मूर्ती घडवलेली आहे लाकडामध्ये. अयोध्येतील रामलल्लाची हुबेहूब मूर्ती लाकडामध्ये बनवण्यासाठी त्यांनी संकल्प सोडला आहे आणि या संकल्पाच्या पूजा आज रामनवमीनिमित्त संपन्न झाल्या.
आहे, खूप आशीर्वाद द्या. ह्या सोहळा आम्ही खूप छोटा केलेला आहे, पण ही जी मूर्ती घडवू त्याला खूप मोठा सोहळा इथं व्हावा. तुमच्यासारख्या महात्म्यांचं चरण आमच्या घराला लागावं आणि जी मामा त्यांच्या हातून जी सेवा करत आहेत, तर त्यांचे जे काही संस्कार आमच्यावर आहेत ते आमच्या पुढे आमच्या पिढीलाही जावं आणि तुमच्यासारख्या संत महात्म्यांचं चरण उत्तरोत्तर आमच्या घराला लागून आमच्या घराचा जसा उद्धार मामांच्यामुळे झाला तसा आमच्या पुढच्या पिढीचाही असा उद्धार व्हावा आणि तुमच्या महात्म्यांच्या चरणाची धूळ आमच्या नेहमी कपाळाला लागत राहावी एवढी तुमच्या चरणी.
रामपरहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिलोक श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं, भूयो भूयो नमाम्यहं. सर्वांना नमस्कार करून, ॲक्च्युली मला इथं काय बोलावं हेच मला कळत नाही आहे. कारण का तर कागणकर महाराज आणि मामा, सुतार मामा चंदगडला घरी शोधत आले की काही नाही काही तुमच्या हातनं ही पूजा व्हावी, ही त्यांची इच्छा होती. पण मलाही अजब वाटायला लागले की माझ्या हातनं पूजा का व्हावी असं मला काय समजेना. एक दोन मिनिटासाठी मीच बहरून गेलो होतो की काय करावं आणि काय सांगावं, की कोणाला तरी मोठ्या व्यक्तींना बोलवा आणि तुम्ही करा असं. नाही म्हणाले, तुमच्या हातनंच कागणकर महाराज आणि ते सुतार मामा आले आणि तुम्हीच ती पूजा करायला पाहिजे आणि तुम्ही या असं म्हटल्यावर खूप आम्हाला आनंदाचे अश्रू आले.